अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या निर्णयाविरोधात आता SANGLI, सातारा, कोल्हापूर गावे बंद ठेवून निषेध व्यक्त करण्याचा सांगलीतील बैठकीत निर्णय. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या निर्णयाविरोधात आता SANGLI, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकरी, नागरिक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आज सांगलीमध्ये पार पडलेल्या बैठकीत अलमट्टीच्या उंचीवाढी विरोधात तीनही जिल्ह्यातील सर्व गावे बंद करून निषेध करण्याचा निर्णय घेण्यात आला. या महत्त्वाच्या बैठकीत सांगलीचे खासदार विशाल पाटील, विधान परिषदेचे आमदार वरुण अण्णा लाड आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांच्यासहित SANGLI, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या बैठकीत कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची पाच मीटरने वाढवण्याचा जो घाट घातलाय यावर पश्चिम महाराष्ट्रातील गावांना मोठा धोका निर्माण होणार आहे. उंची वाढल्यास टिकाऊ क्षेत्र खराब होणार आहेत, शिवाय अनेक गावांचे स्थलांतर सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यामुळे तशी वेळ येणार असल्यामुळे महाराष्ट्र सरकारने वेळीच या प्रश्नी हस्तक्षेप करून कोणत्याही प्रकारे कर्नाटक सरकारला अलमट्टीची उंची वाढवू न देण्याबाबत केंद्र सरकारवर दबाव टाकावा. यासोबतच रस्त्यावरची लढाई म्हणून एक दिवस सर्व गावे बंद ठेवून याचा निषेध करण्याचा निर्णय घेतल्याचं बैठकीचे निमंत्रक आमदार अरुण लाड यांनी म्हटलं आहे.
आर पाटील साहेब जे तिथं केंद्राचे जलमंत्री आहेत त्यांना जाऊन भेटले आणि सगळे पक्षाच्या त्यांनी त्यांना आश्वासन दिलं, असं पेपरला आले की आम्ही उंची वाढवायला परवानगी देणार. आता आता मी दोन मिनिटं ह्या बाजूने बोलतो, मी माझंही घर गावचं बुडलं, माझंही शेत बुडलं होतं, म्हणून मी एक ह्या तुमचा ग्रस्त शेतकरी म्हणून मी एक तुमच्या बाजूने आहे, पण एक न्यूट्रल खासदार म्हणून विचार करत असताना की लोकप्रतिनिधी विचार करत असताना माझा प्रश्न आहे की खरंच अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो का? हा मी प्रश्न विचारला. आता हाच प्रश्न केंद्र जल आयोग विचारणार. आता महाराष्ट्र ज्यावेळेस अपील का करत नाही, तर महाराष्ट्र ज्यावेळेस ते तक्रार करेल की बाबा हे थांबवा कारण आमचं बुडणार आहे, तर ते काय विचारणार, काहीतरी पुरावे द्या. विचार करा, महाराष्ट्राने दोन तीन समित्या नेमली, आपण नेमलेली समिती आहे, मी म्हणत नाही सगळं खुलं सांगता येत नाही, ठीक आहे, आपण नेमलेली समिती आहे, आपलं पोरगं चांगलं का वाईट आपणच लिहून द्यायचं आहे, समिती आपणच नेमली. मीच नेमलं, बायकोला म्हटलं आपली पोरगी हुशार आहे का लिहून दे, माझी बायको लिहून द्यायला माझी पोरगी हुशार नाही. तू विषय समजला का तुम्हाला? आम्ही समिती नेमायला लागलोय, आमचीच समिती म्हणत नाही अजून, महाराष्ट्राने नेमलेली समिती अजून म्हणत नाही की अलमट्टीच्या उंचीमुळे पूर येतो. तुम्ही वंडार समिती नेमली, आता ते I ticket गेलाय, तुम्ही समिती स्थापन करा. मग ते काय म्हणते जलायोग, पूर येतो ना, अलमट्टी जबाबदार आहे ना, मग तसा रिपोर्ट द्या. तुम्ही जर वंडार रिपोर्ट वाचला, त्यांचं काय म्हणणं आहे, ती वारणे कोयना ह्याच्यातनं चांदोलीतनं पाणी जोरात येते, वारण्याची नदी खूप खोल आहे आणि ते खोल असल्यामुळे लय जोरात येते आणि जोरात आल्यामुळे मग ते शहरात घुसते आणि मग तुमच्या रानातलं पाणी जाते. अलमट्टीचा उल्लेखच नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.